ज्ञानोबा तुकाराम. हा, हा. ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम. हरी हरी ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम. हरी हरी ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम. वा वा. ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम. बस झालं. जेवण करायला आवडतं. हा, हा, हा. हा, चला, चला, खेळा. ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम. हरी हरी ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम. जावा, जावा. ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम. नाव काय? थांबा बेटा, थांबा. हा, हा. हा, ज्ञानोबा तुकाराम. हा, हा, हा. हा, ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम. हरी हरी ज्ञानोबा तुकाराम. हरी, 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 हरी. हा, बस बेटा, बस. हा. हा, एक एक जण खेळा रे, एक एक जण खेळा, गडबड करू नका. ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम. हा, ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम. हरी हरी ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम. हरी ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम. हा, हा. ज्ञानोबा तुकाराम. बस, बस, बस. हा, कोण खेळणार आहे पुढे? हा, खेळा. ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, हरे ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, हरे ज्ञानोबा तुकाराम, हरे ज्ञानोबा तुकाराम, हरे हरे ज्ञानोबा तुकाराम, हरे हरे ज्ञानोबा तुकाराम, हरे हरे ज्ञानोबा तुकाराम, हरे हरे ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. हा, वा वा, टाळी वाजवा. हा, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. हा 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 हा. वा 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 वा. हा, बोले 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 बोले. सावकाश सावकाश, कॉलेंडर आहे तिथं, सावकाश. हा, आता याच्यानंतर ज्योतिताई आणि श्यामलाताई, आणखी त्यांचं नाव काय, पायलताई, या तिघांनी फुगडी खेळतील. या समोर या. जावा. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. वा वा, टाळी वाजवा. वा वा, क्या बात है. वा वा, क्या बात है. हा हा हा, ज्ञानोबा तुकाराम. हा हा, नाच बेटा. ज्ञानोबा तुकाराम. वा वा. माऊली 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 माऊली. अरे वा, कोणाचे दोन लेकरं अतिशय गोड नाचले, आनंद वाटला. हा, जावा मामा, पुढे जावा तुम्ही. ज्ञानोबा, पप्पाचं नाव नाही का? ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, हा ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, हरी हरी ज्ञानोबा तुकाराम, हरी हरी ज्ञानोबा तुकाराम. वा वा, ज्ञानोबा तुकाराम, हा ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, हरी हरी ज्ञानोबा तुकाराम, हरी ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. हा, स्पीड नाचा जरा. ज्ञानोबा तुकाराम. वा वा, टाळी वाजवा. हा, भजन करा. ज्ञानोबा तुकाराम, हरे हरे ज्ञानोबा तुकाराम. बारीक नाचा. हा, ज्ञानोबा तुकाराम, हरे हरे ज्ञानोबा तुकाराम, हरे हरे ज्ञानोबा तुकाराम, माऊली ज्ञानोबा तुकाराम. हा, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, हरे हरे ज्ञानोबा तुकाराम. हा हा, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. क्या बात है. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. फुगडी खेळा. माऊली, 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 माऊली. सावकाश, मॉनिटर आहे, सांभाळा. ज्ञानोबा तुकाराम. माऊली, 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 माऊली. हा, बस झालं. या पुढे, पुढे कोण खेळतंय? हा. लवकर लवकर खेळा. अन्नदानाचा कार्यक्रम झाल्यानंतर ठीक 9 वाजता कीर्तनाला सुरुवात करायचं आहे. याचीही दक्षता सर्वांनी घ्या. एवढी शेवटची एक फुगडी होईल. ज्ञानोबा तुकाराम. टाळी वाजवा. हा. ज्ञानोबा तुकाराम, हरी ज्ञानोबा तुकाराम, हरी हरी ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, हरी हरी ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, हरी हरी ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. हा, हा, फुगडी, फुगडी. माऊली, माऊली. वा, वा. आता याच्यानंतर संजीव कुमार आणि स्वामी नाचून दोघांची फुगडी होईल. खेळ, खेळ. संजीव कुमार बी कोण आहे की म्हणलं बा? ज्ञानोबा तुकाराम. हा, हा. ज्ञानोबा तुकाराम. हा, ज्ञानोबा तुकाराम.
हा. हा, ज्ञानोबा तुकाराम. हा, ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम. हरे हरे ज्ञानोबा तुकाराम. वा वा, टाळी वाजवा. ज्ञानोबा तुकाराम. हरे हरे ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा. हा, हा, फुगडी, फुगडी खेळा. हा, माऊली, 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 माऊली. बस, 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 बस. हे बस झालं रे बाबा, बस, बस. आता राहिलेल्या फुगड्या उद्या खेळता येईल. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. अवघ्या 2 मिनिटाच्या आत.